सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव शैलेश लोखंडे. अनुभव म्हणजे असा आहे की भगवंत आपल्याला म्हणजे अगर आपण कुठं बी राहिलो आणि आपल्या आसपासमध्ये काही म्हणजे जसं समजून चाला का हवन कार्य वगैरे charcha baithak आहे, तर भगवंत त्या हवन या चर्चा बैठकीमध्ये कसा बोलवते, त्याचं एक फार मोठं हवन आहे 2 दिवसा अगोदरचं. तर सेवक मित्रांनो, झालं असं की मी एडिटिंगसाठी एक एकांत बसलो होतो टेरेसवर आणि त्यानंतर काय झालं की ते जो हवन कार्य होतं, नववं हवन कार्य, ते हवन कार्य असं समजून झालं की 3-4 किलोमीटर माझ्या घरापासनं होतं, बहुतेक 3 किलोमीटर तर बहुतेक होतंच. आणि त्या हवन कार्यामध्ये जो साऊंड सिस्टम लागला होता तो साऊंड सिस्टम म्हणजे असाच होता की म्हणजे त्या गल्लीच्या बाहेर कधी आवाज नाही येऊ शकत होता. आणि मी असं बसलो आणि मला तिथून आवाज आली की बाबा जागले आहेत, असा मला आवाज आला. तर त्यानंतर काय झालं, इन्स्टंट मी तिथून उठलो तो मोबाईल मी पटकन घरी गेलो आणि घरी घेऊन चालले कपडे घालले. मला माहीत पण नव्हतं की तो हवन कार्य कुठं आहे बा म्हणून. मी म्हटलं रोडावर जाईन तर लिंक भेटूनच जाईन, कारण की आवाज ह्याच परिसरामधनं आला आहे. तर मी त्यावेळेस काय झालं, कपडे वगैरे घातले आणि निघालो रोडावरती. रोडावरती निघाल्यावरती बरोबर मला मार्किंग दिसली त्या चुन्याची. त्या चुन्याच्या मार्किंगनी मी बरोबर त्या हवनामध्ये पोहोचलो. तर बघा भगवंत कसं आपल्याला charcha baithak व हवन कार्यामध्ये बोलवते, परंतु त्याकरिता आपल्याला जागण्याची गरज आहे. जो जागलेला सेवक आहे, जो चर्चा बैठकीमध्ये जाणारा सेवक आहे, जो हवनामध्ये जाणारा सेवक आहे, त्यालाच भगवंत कुठंतरी ऑपॉर्च्युनिटी देते असं मला वाटते. आणि दुसरा म्हणजे अनुभव असा आहे, मी साईटवर असताना मला असं वाटत होतं की फायनल आज साईट देवाची आहे. CAच्या ऑफिसमध्ये माझी साईट चालू होती सदरमध्ये. तर त्यावेळेस मी हँडओव्हर करायची होती साईट. आणि त्यानंतर काय झालं की मला असं वाटलं, मी दिवसभरापासून विचार करत होतो का आज बैठक आहे, आमच्या कळमना परिसरात बैठक असते, पंधरवाडी charcha baithak असते, तर त्या चर्चा बैठकीमध्ये जावाची माझी इच्छा होती. तर त्यावेळेस काय झालं की असा टाईम स्पेंड झाला की मला समजूच नाही आलं की मला असं काही कालांतराने वाटलं की मी आता जाऊच नाही शकणार बैठकीमध्ये. मी घडी पण बघत होतो त्यावेळेस लगभग असं समजून झालं 5:30-6 वाजले होते, 7-7:30 वाजता ती बैठक चालू होते. तर त्यानंतर काही आणखी वेळ गेला साईडवर आणि मी तिथून निघालो. टाईम न बघितलं मी ना, फक्त एकचदा टाईम बघितला होता. त्यानंतर आलो घरी, जेवण केलं मस्त बढिया फर्स्ट क्लास, आणि मग त्याच्यानंतर बस घडी बघितली तर 7 वाजून 26 या 27 मिनिटं झाले होते. तर ते बैठक 9:30 वाजेपर्यंत चालते. तर त्या बैठकीमध्ये जाण्याचा मला लाभ मिळाला. म्हणजे भगवंत कसं आपल्याला नेते charcha baithak व हवन कार्यामध्ये, हा सर्वात बहुत मोठा अनुभव आहे. आणि सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मोठी गोष्ट म्हणजे कशी की 3 किलोमीटरवरून आवाज येणं बाबा जागले आहेत बा म्हणून असा आवाज आला आणि त्यानंतर मी इन्स्टंट असं उठलो आणि लगेच मोबाईल वगैरे ठेवलो आणि त्यानंतर कपडे घालून मी लगेच रस्त्यावर निघलो गाडी घेऊन चालली आणि लगेच मला मार्किंग भेटली. म्हणजे हा खूप मोठी एक ऑपॉर्च्युनिटी आहे माझ्यासाठी आणि भगवंताचा खूप मोठा आशीर्वाद आहे माझ्यावरती. खूप चांगली म्हणजे खूप चांगला जीवन मी या मार्गामध्ये जगत आहे. खूप वैद्यवाण्यापायी त्रास होऊन मी या मार्गात आलो होतो आणि आज खूप सुखीमय संसार आपला असा काही चालू आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी सांगतो सेवक मित्रांनो, म्हणजे आपल्याला कसं आहे, जागाची आवश्यकता आहे. सेवक आजही म्हणजे जागले नाही आहेत, मला असं वाटते कुठंतरी. म्हणजे जागले कसे नाही आहेत, आजही म्हणजे आपल्यामध्ये मतभेद असं म्हणजे डिफरन्स बिटवीन असं चालू आहे कुठंतरी. तर त्यावर एक म्हणजे असं पोयम आहे की गावागावात अनेकवाले एक झाले आहेत, मात्र परमात्मा एकवाले हे अनेक झाले आहेत. आता तर सेवक सेवकांसोबत भांडण करत आहे, मार्गात एकता नसल्यामुळे सेवक सेवकांसोबत भांडण करत आहे. सेवक गावागावात वेगवेगळे कार्यक्रम करत आहे, मात्र काही सेवक त्याच कार्यक्रमाला मतभेद ठेवून नाकार देत आहे. सेवक charcha baithak व हवन कार्यामध्ये दिसतच नाही आहे, मात्र नाही आता मात्र गाडीवर परमात्मा एक नाव इकडे तिकडे सर्वीकडे दिसत आहे, परंतु सेवक charcha baithak व हवन कार्यामध्ये दिसतच नाही आहे. सेवक मित्रांनो, हे सर्वात मोठी कुठेतरी बाब आहे. म्हणजे आपण charcha baithak आणि हवन कार्यामध्ये गेलो तर खरंच मजाक नाही करतो, काहीतरी पॉझिटिव्हिटी तुमच्या मध्ये येते, प्लस पॉईंट कुठेतरी येते, तुम्ही ऍक्टिव्ह होता, हे नक्की आहे. आता तर सेवक charcha baithak व हवन कार्यामध्ये दिसतच नाही आहे. सेवक charcha baithak व हवन कार्यामध्ये दिसतच नाही आहे. त्यातला शेवटचा कडवं असा आहे की दिस तुझे केले बाबांनी उज्ज्वल, तू का बरं विसरत आहे, नाही मिळणार सेवका असा मार्ग, तू सारी दुनिया फिरून पाय. नको करू सेवका या मानव धर्माचा दुरावा, डोळ्यात पाणी येत आहे, असं कसं सेवका तू या मानव धर्मालेच बदनाम करत आहे. सेवक मंडळ वेगवेगळे करतो, परंतु विचार का बरं एक ठेवत नाही आहे. बाबांनी खूप परिश्रम केले, बाबांनी खूप सारे भवन बांधले, परंतु बाबा नेत्यांमागे कधीच नाही धावले. हे तू का बरं विसरतच नाही आहे, हे तू का बरं समजतच नाही आहे. तर सेवक मित्रांनो, हे कुठंतरी आज खूप मोठी सत्य परिस्थिती आहे. आपल्या सेवका सेवकामध्येच एकता नाही आहे, कुठंतरी कॉम्पिटिशन चालू आहे, कुठंतरी काय आहे, तो म्हणते मै बडा, तो म्हणते मै बडा, तो म्हणते मै बडा. कोण बडा? जो तत्व शब्द नियमों पे खडा, तोच सर्वात मोठा. सेवक मित्रांनो, टाइम इथं बहुत म्हणजे लिमिटेड राहते, त्यामुळे मी एक म्हणजे असं सांगतो की अरे खूप नशीबवान आहो आम्ही, कारण परमात्मा एक मानव धर्म आम्हाला लागले. अरे खूप नशीबवान आहो आम्ही, कारण मानव धर्म परमात्मा एक आम्हाला लाभले. अरे नशीब तर या नागपूरचे पण पलटले, कारण नागपूर या टिमकीमधील मानव महानत्यागी बाबा जुमदेवजीचे चरण स्पर्श आम्हा सर्व सेवकांना लाभले. तर सेवक मित्रांनो, जागा आणि सर्वांना जागवा हेच माझी विनंती आहे. आणि मी पण आपला भगवंताचा प्रचार प्रसार कुठेतरी करत राहीन. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना नमस्कार.